मुळा-मुठा नदीचे पाणी दिवसेंदिवस आणखी खराब होत असून ती अतिप्रदूषित झाली आहे. गेल्या काही दिवसांपासून येथील लोणी येथील बंधाऱ्यावर पाण्यावर फेसाचे सुमारे 1 ते 1.5 फूट तवंग तरंगताना दिसून आले आहेत. आयुर्वेदात ज्या गावची नदी स्वच्छ त्या गावचे आरोग्य चांगले असे म्हटले गेले आहे. मुळा-मुठा नदीही त्याला अपवाद नाही. पानशेत पुलानंतर नदीचे पाणी आसपासच्या भागात कुठेतरी जाते याची कल्पना आल्यानंतर किमान तो भाग मोकळा करणं हे पुणे महानगरपालिकेला अशक्य नव्हते. मध्यंतरी नदीपात्रातून जाणाऱ्या रस्त्याला राष्ट्रीय हरित लवादाने आक्षेप घेतल्यावर तो काढून टाकावा लागला. न्यायालयाचा आदेश आल्याशिवाय आपल्याकडे शासकीय पातळीवर कोणतेही काम होत नाही, हा अनुभव आजच्या स्मार्ट सिटीच्या काळातही प्रत्ययास येत आहे. कोणत्याही शहरातून वाहणारी नदी ही केवळ या शहराची जीवनवाहिनी नाही, तर आरोग्याचे रक्षण करणारी सरिता समजली जाते. कारण मुळा-मुठा नदीचे गटार गंगेत झालेले रूपांतर हे पुणे शहर आणि नदी नजीकच्या गावातील नागरिकांच्या आरोग्याबाबतच्या वाढत्या तक्रारीमागे एक महत्त्वाचे कारण आहे, हे सिद्ध झाले आहे. या नदीकडे गेल्या 5 ते 6 दशकात दुर्लक्ष झाले असल्यामुळे तिची आणि तिच्या आसपासच्या परिस्थिती भयावह झाली आहे. पानशेत पुलापासून येथे वाढत्या प्रमाणात झालेली अतिक्रमणे हे त्यातले एक महत्त्वाचे कारण आहे. पण त्याचबरोबर या नदीत शहरातील ठिकठिकाणाहून येणारे मैलायुक्त पाणी शिरल्यामुळे नदीतील संपूर्ण जलसृष्टी धोक्यात आली आहे. पुणे शहराला जादा पाण्याची आवश्यकता होती, त्यावेळी खडकवासला धरणातून पाणी घेतल्यानंतर तयार झालेले सांडपाणी प्रक्रिया करून ते जुन्या कालव्यांद्वारे शेतीस पुरवावे अशी अट घालण्यात आली होती. 1997 मध्ये हा करार झाला. गरजे एवढे पाणी उचलले गेले, परंतु मुंढवा येथे पाण्यावर प्रक्रिया करून ते पाणी कालव्यात सोडवण्यासाठी कोट्यवधी रुपये खर्च करून जॅकवेल प्रकल्पाची उभारणी करण्यात आली. परंतु नदीतील पाण्यावर येत असलेला फेस पाहता आज कोणीही कसलाही दावा केला तरी आज अखेर 100% पाण्यावर प्रक्रिया करणे पुणे महानगरपालिकेस शक्य झालेले नाही, ही बाब सिद्ध होते. शेतीसाठी देण्यात येणारे पाणी नवीन मुठा उजव्या कालव्याद्वारे सोडण्यात येते. खडकवासला धरणातून पावसाळ्यात अतिरिक्त झालेले पाणी वगळता एक थेंब देखील पाणी नदीपात्रात सोडला जात नाही. नेमक्या या स्थितीचा फायदा घेऊन वर्षातील सुमारे 8 महिने सांडपाणी, मलजल आणि कारखान्यातून बाहेर पडणारे मानवी जीवितास घातक ठरणारे रसायनयुक्त पाणी पुणे आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिका त्यावर कसलीही प्रक्रिया न करता जसेच्या तसे नदीपात्रात सोडून देते आणि निर्धास्त होते. याचबरोबर पुणे, पिंपरी चिंचवडसह नदी तीरावर असलेल्या अनेक गावातील हजारो टन कचराही येथेच रिचवला जातो. परिणामी हे दौंड, बारामती आणि उजनीचे पाणी थेट सोलापूरपर्यंत जात असलेले नदीतीरावरील रहिवासी आणि सोलापूरच्या नागरिकांना सक्तीने रसायनयुक्त दूषित पाणी पिणे नाईलाजाने किडनी स्टोन आणि इतर अनेक पोटाच्या आजारांना सामोरे जावे लागत आहे. याचबरोबर शेतीला दूषित पाणी मिळत असल्याने अन्नधान्याच्या उत्पादनावरही त्याचा मोठा परिणाम होत आहे. या नदीचे पाणी खराब करणाऱ्यांवर कडक कारवाई होत नसल्याने त्यांचे फावले असून परिणामी ते याचा फायदा घेऊन केमिकलयुक्त आणि सांडपाणी प्रक्रिया न करता नदीत सोडत आहेत. नदीकाठचे गावे, सोसायट्या आणि औद्योगिक कंपन्यांवर महापालिका, पर्यावरण विभाग आणि महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण महामंडळ हे नदीकाठच्या परिसराची पाहणी करून कुठलीही ठोस कारवाई न केल्याने नदी फेसाळू लागल्याचा आरोप पर्यावरणप्रेमी करू लागले आहेत. धरणातून पाणी सोडल्यानंतर पाण्यात काही गावे, कंपन्या, सोसायट्या हे दशक्रिया विधीची राख नदीत कपडे धुणे, जनावरे धुणे विधीचे निर्माल्य टाकत आहेत. अनेक सोसायट्या आणि औद्योगिक कंपन्याचे मैला मिश्रित रसायन आणि केमिकलयुक्त नाल्याचे सांडपाणी, ड्रेनेजचे पाणी, लॉन्ड्री, कपडे धुतलेले पाणी प्रक्रिया न करता थेट नदीत मिसळत आहे. नदीपात्रात रसायनयुक्त आणि मानवी मैल पाणी सर्रास सोडले जात आहे. त्यामुळे नद्यांमधील ऑक्सिजनचे प्रमाण कमी होऊन अनेक प्रजातीचे जलचर प्राणी देखील मृत पावत आहेत. त्यामुळे पर्यावरणाचा समतोल बिघडला आहे. दोन्ही महापालिका प्रशासन आणि महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाकडून याबाबत कसलीही कारवाई होत नसल्याने नागरिकांमध्ये प्रचंड नाराजी व्यक्त केली जात आहे. रॉयल मीडिया न्यूजसाठी दिनेश कदम, लोणी काळभोर.
रॉयल GPS, तुमचा मार्ग आमची जबाबदारी. GPSचे फायदे: गाडी मोबाईलवर लाईव्ह ट्रॅक करता येते. गाडीचा स्पीड किती आहे ते समजते. गाडी चोरीला गेल्यास आपल्याला मोबाईलवरून गाडी बंद करता येते. मागील 90 दिवसांचा डेटा चेक करता येतो. GPSवर 12 महिन्यांची गॅरंटी. एकापेक्षा अनेक लोकांना वापरता येईल असे सॉफ्टवेअर. GPSच्या माध्यमातून रोडवरील असलेले ट्रॅफिक समजते. स्कूल बस तसेच ट्रॅव्हल्समध्ये CCTV कॅमेरे बसवून मिळतील. जाणार नाही गाडी चोरीला, फक्त एक कॉल करा. अधिक माहितीसाठी संपर्क महेश भंडारे, 9096757544, Ganesh Dhabekar, 7775897073.